हॅलो बाबा.
हा बोल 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 बेटा बोल.
बाबा मी पद्याच्या हॉस्टेलवर गेली होती तर पद्या.
हा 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 काय म्हणे बेटा, काय म्हणे पद्या?
बाबा पण हॉस्टेलवर तर पद्या आहेच नाही.
काय हॉस्टेलवर नाही तर शाळेत गेला असन ना बेटा, शाळेत गेला असन तो.
नाही बाबा शाळेत बी नाही तो, पहिले मी शाळेतच गेली होती, मग शाळेत नाही आला म्हणे, तर मग हॉस्टेलवर गेली तर हॉस्टेलवर बी नाही आहे बाबा तो.
काय हॉस्टेलवर बी नाही, शाळेत बी नाही? विचारपूस करणं बेटा, विचारपूस करणं, इकडे तिकडे विचारणं, त्याच्या दोस्ता मित्राईले विचार, मास्तराईले विचार, कुठं जाईन तो? घरून गेला ना तो. हा घरून गेला, हॉस्टेलात गेला तो, आणि जाईन कुठं मग? शाळेत नाही गेला आणि हॉस्टेलात नाही आहे म्हणतो तो. विचारपूस कर बेटा, विचारपूस कर जरासं आणि मग फोन कर.
बाबा म्या विचारलं, म्या सगळ्याले विचारलं, त्याच्या सगळ्या मित्राले विचारलं, सगळ्या गुरुजीले विचारलं, नाही आहे, आलाच नाही म्हणे पद्या म्हणे, आलाच नाही हॉस्टेलवर, आलाच नाही बाबा तो हॉस्टेलवर.
हॉस्टेलावर नाही गेला तर मग बरं ठेव बाई फोन ठेव, पाहतो मी.
हो बाबा, पा बाबा कुठं गेला तो आता?
तू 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 काळजी करू नको बेटा, तू तुझा अभ्यास कर, तू जेवण खाऊन कर, मी पाहतो मी असं इकडेच गावात कुठं कोणाच्या घरी असं तो पाहतो मी. हा
हा बाबा मग मला फोन करता भेटला का?
हो बेटा हो. मुन्नी, अरे मुन्नी.
काय हो, काय झालं? माहित आहे ना मी पूजा करताना बोलत नाही म्हणून, तरी मुन्नी मुन्नी मुन्नी.
अरे बुवा मुन्नी, कल्याणीचा फोन आला होता आता, तर पोद्या हॉस्टेलात नाही आहे म्हणते.
काय हॉस्टेलात नाही आहे म्हणते? मग गेला कुठं तर मग शाळेत असन ना, मग शाळेत जाईन म्हणा तिले, ते बी शाळेत विचार म्हणा.
विचारलं म्हणते, सारा इकडे विचारलं म्हणते, शाळेत बी नाही म्हणते आणि हॉस्टेलात बी नाही म्हणते. आता गेला कुठं काय माहित आता. हा
पा मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं, बॅग त्यानं नेली नाही, तो शाळेत गेला नाही, तो हॉस्टेलात गेला नाही, तो कुठं तरी गेला तो. मला तर वाटते एक पैसे कमवायला गेला तो मोबाईलसाठी. मोबाईलचं भूत निघालं नाही, तुम्ही किती मारलं त्याले तरी त्याचं भूत निघालं नाही, ते मोबाईलचं भूत निघालं नाही त्याच्या.
आता काय करतो आता, कुठं गेला असन, कुठं पाहतो, कुठं ढूंढतो आता, कुठं शोधतो त्याने?
गावात पाहून घ्या पहिले, सगळे पोट्टे आहे का तो, कृष्णा गिष्णा सगळे आहे काय तर, नाही तर त्याला घेऊन गेला असन तर बापा कोणासंग गेला ना कोणासंग नाही तर.
पाहतो मी गावात विचारपूस करून पाहतो कोणी कुठं पाहिलं का त्याले म्हणून.
भल्ली जीत पकडली बापा पोरानं, भल्ली जीत पकडली, तर कुठं गेला ना कुठं नाही बापा. भोलेनाथ पाहिजो बापा, मा पोराच्या पाठीशी राहायजो बापा, नादानी राय लहान आहे, नादानीपणा करून राहिला, त्याच्या पाठीशी राहायजो बापा, हात ठेवजो पाठीशी त्याच्या.
Jingle bell jingle bell jingle all the way, हे भोले शंकरा. अरे रामलाल भाऊ, काऊन का शामराव भाऊ? रामलाल भाऊ, पद्या दिसला का तुम्हाला? म्हणजे असा कुठं जातानी, कोण गाडीत बसतानी, कुणीकडे जातानी असा दिसला का काल किंवा आज? नाही बुवा, मले नाही दिसला बा पद्या.
काऊन कुठं गेला तो पद्या? अरे बिन रामलाल भाऊ, या लेकरायचं काही समजत नाही माझ्या बिन, काय करावं ना कसं वागवावं यायले. आज मोबाईलचा जीत पकडली त्यानं, मोबाईलच पाहिजे मोबाईलच पाहिजे. मारला त्या दिवशी मी त्याले, काल काल मारलं, जेवला नाही म्हणून. जेव म्हटलं तर जेवला. मग मी वावरात चाललो गेलो, मग मी इकडे गावात येऊन गेली. पोरगी होती घरी, ते अंगणात जाऊन बसले तिकडे बाहेर मांग तिकडे जाऊन बसली म्हणते. मग ह्या इकडे पद्या कधी गेला कुठं गेला कोणाला माहित नाही. म्हणून म्हणतो तुला पाहिलं काय कुणीकडे गेला तर? दिसला नाही भाऊ म्हणजे मा नजरेत नाही पडला. पण शाळेत गेला असन तो, कुठं जाणार आहे लेकरू? शाळेचं लेकरू शाळेतच जाणार ना, तर शाळेत गेला असन, शाळेत विचारपूस करून पाय. गेली पोरगी शाळेत गेली पोरगी. हा तिले म्हटलो, पोरीले म्हटलो त्याच्या शाळेत जाऊन पाहिजो बाई, तर ते त्याच्या शाळेत गेली ते. तर तिचा फोन आला, बाबा म्हणते पद्या नाही आहे म्हणते शाळेत, शाळेतही नाही म्हणते आणि हॉस्टेलातही नाही म्हणते. मी सारेले विचारली म्हणते, तर मग सगळे म्हणते म्हणजे पद्या आलाच नाही. हा शाळेत नाही गेलं पोरग, मग गेलो कुठं? हा काही असं बोलला का घर सोडून जायचं कसं काही? नाही तसं तर काही नाही बोलला, उपाशी राहतो म्हणे, जेवत नाही म्हणे, पाणी पित नाही म्हणे, शाळेत जाईन नाही म्हणे, असं म्हणे बा. घर सोडून जाईन असं वाटलं नव्हतं. बरोबर गेलं ते, गेलं ते मोबाईलसाठी पैसे कमवायला गेलं ते घर सोडून. आजकालचे पोट्याचे दिमाग मोठे तेज आहे, कधी काय करण काही समजायला येत नाही. तरी त्याच्या आई कालच म्हणते तो बॅग नाही नेली, मग कसा गेला शाळेत? म्हटलं चला येईन तो बॅग घेवाले. आता मग पोरीचा फोन आला का ते हायच नाही म्हणते. आता कुठं पा रामलाल भाऊ, काय करावं, एकुलतं एक माय पोरग हा मोबाईलसाठी, तर कुठं पाहू मी, काय करू मी? तू सांग आता रामलाल भाऊ, काय करू मी? नाही काय माया हात कपाळाला लावायची बाई. काही नाही होत शामराव भाऊ, ढूंढून काढू आपण. कोणत्या दुकानात दाकानात तो गेला असन तिकडे चाल, शहरातच चाल, एखाद्या दुकानात बाजारात हिंडू आपण, दिसते भेटन तो. तो कोणत्या ना, अरे नाही ते आपल्या ह्या काय आपलं म्हणते ह्या मंडीत काम करते सीताराम, सीताराम गेला तर नाही त्याच्या मंडीत? हा चला मी सीताराम काकाच्याच संग काम करतो, मोबाईल घेतो. होऊ शकते रामलाल भाऊ, होऊ शकते. चालला ना मग, कायची वाट पाहता, चला मी बी येतो संग, चला तिथं जाऊ पहिले आणि मग बाजारात दुकानात दाकानात हिंडू. भेटते तो पोरग, टेन्शन नको घेऊ, काही जीवाचं वाईट नाही कारण तो तो मोबाईलसाठी पैसे कमावलेच गेला असं. हो चला बरं, पहिले त्याच्या मंडीत जाऊन पाहू, मग तिकडे दुकानात दाकानात पाहू. हो चाल. अरे पैदलच चालता काय? थांबा ना इथं, मी गाडी आणतो ना मला लुना लुना जाऊन लुना ना. बरं घेऊन या मग पटकन, मी इथं थांबतो.
ये ना ग कल्याणी, आत ये ना. चहा वगैरे बनवतो ना, नाश्ता वगैरे करते ना, ये ना आत ये ना. हा खूप दिवसाची आली तू तर, इथेच राहते पण येत नाही ग तू कल्याणी. मनीषा ताई वेळच भेटत नाही, पूर्ण वेळ कनी ते कॉलेजातच चालला जाते आणि मग रूमवर आली का मग स्वयंपाक करा लागते आणि मग अभ्यास बी करा लागते. मग रविवार असतो ना ग सुट्टीचा, रविवारी तर येत जा. हा तू तर एक वेळा आली होती तुझ्या मैत्रिणीला घेऊन, कशासाठी आली होती, कशासाठी आली होती का तू? आता मला आठवत नाही.
हो नाही माहित, असू दे राहू दे. एक वेळा आली होती तू तेव्हापासून आता येत आहे तू. येत जा ग, अधून मधून येत जा. बरं ताई मला एक सांगा, पद्या आला का तुमच्या घरी? मा भाऊ प्रदीप माझ्या घरी नाही तर माझ्या घरी नाही आला तो का? म्हणे का असा की मी मनीषा ताईच्या घरी जाणार म्हणून म्हणे का? आला नाही पण. नाही ताई म्हणे नाही तो, पण कनी ताई घरून आला तो हॉस्टेलात जातो म्हणून, आणि कनी हॉस्टेलातच नाहीये ताई, हॉस्टेलात बी नाही आहे आणि शाळेत बी नाही आहे, कुठंच नाही दिसून राहिला ताई पद्या. कुठेच नाही दिसून राहिला म्हणजे? असेल ना गावातच असेल, नाहीतर असा कसा ग कुठेच नाही दिसत आहे म्हणते. कशी ग बोलते तू? आता लहान आहे का तो खूप? हरपायला हरवायला का लहान आहे का खूप? असेल ताई. ते कनी मोबाईल साठी तो जिद करत होता, बाबानं मारलं त्याले, तर जेवत नाही म्हणे म्हणून, जेव जेव म्हणून बाबानं मारलं त्याले. तर कनी संध्याकाळी तो कुठं निघून गेला आता माहीतच नाही ताई. घरातच होता, घरी कोणी नव्हतं, तो कनी चालला गेला. मला वाटलं का हॉस्टेलात गेला असन, आणि मग मी आज येऊन पाहतो हॉस्टेलावर तर नाही आहे. तर मग म्हणून ताई कुठं गेला ना काय गेला, मला वाटलं का तुमच्या घरी आला असन का बा. नाही ग, माझ्या घरी नाही आला तो, नाही आला, कधी नाही आला तो माझ्या घरी, तर नाही आला तो माझ्या घरी. ताई भाऊजी येईल ना तर भाऊजीला विचारजा तुम्ही, कुठं तरी दिसला काय म्हणून, कुठं पाहिलं काय म्हणून भाऊजीला विचारजा. हो ग हो कल्याणी, तू टेन्शन नको घेऊ ग, तू टेन्शन नको घेऊ. तुझ्या भाऊजीला मी सांगते, आताच त्यांना फोन करून सांगते की कुठे पण दिसला तर त्याला पकडून ठेवा म्हणून, नाही घरीच घेऊन यायला सांगते. हो हो ताई हो, तो कोणी जिद्दी आहे, तो जिद्दी आहे ना, रागात आहे तो, बाबांना मारलं म्हणून मोबाईल घेवासाठी. हो तर असं सांगा तुम्ही भाऊजीले का कुठं बी भेटला तर घरी घेऊन ये म्हणून. चल ना आज चल ना, तू चहा वगैरे बनवते ना, आणि फोन पण करते तुझ्या देखतच फोन करते तुझ्या भाऊजींना, सांगून देते ना. नाही ताई मी तिकडे बाजारात ढूंढतो त्याले, कुठं दुकानात दुकानात मोबाईलच्या दुकानात पाहतो मी त्याले. नाही ग तू अशी एकटी हिंडू नको ग, नाही नाही तू तुझ्या रूमवर जा, नाहीतर चल माझ्या आत आत चल माझ्या घरी चल, तू नको हिंडू, मी सांगते तुझ्या भाऊजीला, ते करते हिंडताल, हिंडतच असतात ते, ते बघते, तू हिंडू नको ग, हिंडू नको कल्याणी, अशी पागलपण वेडेपणा काय करतेस तू, कशाला हिंडतेस? ताई मग मा भाऊ कुठं बी चालला जाईन तो. अगं कुठे नाही जातो, त्याचं त्याला समजते का? 2-3 वर्षाचा आहे का तो? नाही ताई तरी बी रागात असला म्हणजे कोणी काय बी करू शकते. मी चालली ताई, मी पाहतो त्याले ढूंढतो. अगं ये कल्याणी, वेडेपणा करू नकोस, चल चल आत चल, मी तुझ्या भाऊजीला सांगते, ते करतात काहीतरी, ते करणार. चल आत चल, आता तू जाऊ नको. हॅलो अर्जुनजी, कुठे आहे तुम्ही?
ड्युटीवर, ड्युटीवर आहो मी. काय झालं तुले बोल पटपट. काऊन फोन केला ह्या टायमाले? माहीत असते ना तुले ह्या टायमाले मी ड्युटीवर राहतो म्हणून फोन नाही करायचा. पहिले सांगितलं तुले ह्या टायमाले फोन नाही करायचा, मी ड्युटीवर राहतो. बोल आता पटपट, काय झालं?
हो माहित आहे मला की या टायमाला तुम्ही ड्युटीवर असता, पण काही इमर्जन्सी असली, काही अर्जंट असलं तरी पण नाही कॉल करायचा का मी तुम्हाला? मी काही असं हालचाल विचारासाठी या फिर चाय पेले का, जेवले का, यासाठी मी तुम्हाला फोन नाही करत आहे. मला काम पडलंय, अर्जंट काम आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला कॉल केलाय.
काय आहे अर्जंट काम? बोल पटपट, काय झालं? कोणतं अर्जंट काम आलं?
हो अर्जुनजी, हे बघा, तुम्ही कल्याणीला ओळखता का? ती इथे रूमवर राहते, इथे एक वेळा आपल्या घरी आली होती, तिला ओळखता का? माझ्या गावची, आनंदपूरची.
हो ओळखतो ओळखतो. काऊन काय झालं? तिची आई अरेस्ट वगैरे झाली होती, जेलमध्ये गेली होती, तेच ना? मग एका पोरानं तिच्या विरुद्ध बी कंप्लेंट केली होती, तेच ना, फ्रॉड म्हणून?
हो हो, तीच तीच अर्जुनजी, तीच.
काय झालं मग तिले?
तिला काही नाही झालं अर्जुनजी, पण तिचा भाऊ आहे ना लहान, असा जास्त मोठा नाही जास्त लहान नाही, असा 12-13 वर्षाचा आहे. तर तो ना निघून गेला घरून, घरून निघाला हॉस्टेलवर जातो म्हणून, पण हॉस्टेलवर आला नाही आणि शाळेत पण नाही. तर त्याचा शोध घेता का तुम्ही थोडा, की तिकडे तुम्ही आता ड्युटीवरच आहे ना, तर तुम्ही बघा ना कुठं दिसन तो, तर मग त्याला घेऊन घरी या, तो रागात आहे म्हणते.
मनीषा, तुला अक्कल आहे का थोडीशी बी? तर माझी ड्युटी कोणती? कोणी कंप्लेंट केली नाही, मी कसा त्याचा शोध घेऊ?
मी करते ना अर्जुनजी कंप्लेंट, मी करते. माझ्या गावचा आहे तो, माझ्या देखत लहानाचा मोठा झाला आहे. असं असते का की कोणी कंप्लेंट नाही केली तर आपण ड्युटी नाही करायची? तुम्ही आता ड्युटीवरच आहे ना, तर तो दिसला ना तर तुम्ही त्याला घेऊन या, घरी घेऊन या त्याला घरी. माझा भाऊ म्हणून, माझा भाऊ म्हणून त्याला घरी घेऊन या तुम्ही, तो रागात आहे ना म्हणून म्हणते.
चल चल मनीषा, ठीक आहे, मी इकडे छाव, मी इकडे छाव, दिसला का मी घेऊन येतोच त्याले घरी. ठीक आहे मग, चल ठेवतो.
हो पण अर्जुनजी आठवणीनं बघा हा, बिचारी त्याची बहीण आली आहे माझ्याजवळ, ती खूप रडत आहे म्हणून म्हणते तुम्हाला की तिच्या भावाला आठवणीनं तुम्ही बघा आणि घेऊन या घरी, ठीक आहे?
चाल चाल, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, पाहतोच मी. दिसला मी ध्यान ठेवतो, लक्ष ठेवतो मी, दिसला का मी घेऊनच येतो. चल ठेवू काय?
हो ठेवा. मनीषा ताई कुठं गेला असन व माझा भाऊ? अगं कल्याणी, तू कशाला एवढा विचार करतेस, तू टेन्शन नको घेऊ, मिळते तुझा भाऊ, भेटून जाईन तुझा भाऊ. आता बघ तुझ्या भाऊजींना केला ना मी फोन, आता तुझे भाऊजी म्हणाले की संध्याकाळपर्यंत मी त्याला माझ्यासोबत आणतो म्हणते. हा ते त्यांची ड्युटीच आहे तिकडे, तर त्यांना दिसेलच तो, आढळला म्हणजे ते घेऊनच येतात त्यांना. आता बघ ना तू, बघ तू संध्याकाळपर्यंत पद्या आपल्या घरी येते का नाही का. पण मनीषा ताई तो इथं नसन तर कुणीकडे चालला गेला असन तर कसा दिसन भाऊजीले? अगं कुठे नाही गेला तो, एवढी त्याची हिंमत आहे का की हे शहर सोडून तो दुसऱ्या ठिकाणी जाणार म्हणून? कुठे नाही गेला तो. पैसे होते का त्याच्याजवळ? होते ना ताई पैसे, 500 रुपये होते त्याच्याजवळ, 500 550 रुपये होते. बस 550, 550 कुठेच जाणार आहे तो, कुठे नाही गेला तो, याच शहरात आहे, इथेच आहे तो, कुठे नाही गेला. तू शांतपणे राहा आता बस. आणि हे बघ कल्याणी, मी माझ्या आईला पण फोन करते, माझ्या आईला फोन करून सांगते, माझे बाबा पण हिंडत घुमत राहते ना, तर त्यांना सांगितलं ना, तर जर त्यांना जर दिसले तर ते पण घरी आणतील मग त्याला. हो मनीषा ताई, सांगून दे तुझ्या आईले बी. आता फोन करते, सांगते माझ्या आईला. हॅलो आई, काय करतेस ग? काही नाही हो मनीषा, काही नाही, आता घरचे कामच चालू आहे बा. बोल ना, काय करते त्रिशा? आई ग, तुला माहित आहे की हा आहे ना पद्या, पद्या प्रदीप, प्रदीप तो घर सोडून गेला म्हणते, घरी नाही आहे ना तो, आणि हॉस्टेल मध्ये पण नाही आहे, शाळेत पण नाही आहे. कल्याणी माझ्या घरी येऊन बसली, ती सांगत आहे मला. तुला माहित नाही का? तुला माहित असेल ना, गावात तर माहितच असेल सर्वांना.
नाही हो, माहित नाही बापा. कधीपासून गेला म्हणते. आता कालच तर त्याच्या बापानं घाडोघाड मारलं हो त्याले. आणि त्याची माय अजून गावात येऊन ह्या गंगाच्या पोरासंग झगडा बी करत होती आणि मग तो काही गेला घर सोडून, तर काय माहित नाही बापा. अगं कल्याणी कधी गेला? संध्याकाळी. अहो आई ग, संध्याकाळी गेला म्हणते तो. संध्याकाळी. संध्याकाळी संध्याकाळी किती 4 वाजता गेला असन नाही? हो ग कल्याणी, 4 वाजता. हो ग आई, हो 4 वाजता गेला म्हणते तो घरून, हॉस्टेलात जातो म्हणून. पण तो कल्याणीने बघितलं हॉस्टेलवर नाही आहे, शाळेत पण नाही आहे, कुठे दिसत नाही म्हणते तो. अ my बाई, पाय गावातल्या गावात मला माहित नाही कल्याणी कधी गेली हो हॉस्टेलवर? हा रूम खोलीवर ते तर गावातच होती. तू कधी आली कल्याणी? हो आई, आजच आली म्हणते ती इथे, आजच आली आणि पद्याच्या शाळेत गेली म्हणते, तर तो नव्हता म्हणते, मग ती हॉस्टेलात गेली तर तिथे पण नाही म्हणते तो, तर मग माझ्या घरी आली ती. अमाय बाई, हो काय? हा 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 बरं चल ठेव फोन, मी पाहतो ती त्याच्या मायच्या घरी जाऊन. आणि ते लढत बळत असन बाई त्याची माय. माहिती ना आई, हे बघ तू बाबांना सांगतो की बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले? बाबा ग्रामपंचायतीत असन बाबा, कुठं जाणार आहे ते? तर तू बाबांना पण सांग की कुठे पण दिसला तो तर घरी आणा म्हणून. बरं मी सांगतो त्याइले बी. चल ग आई, मी ठेवते. हा, मी यांना पण तुझ्या जवळ पण सांगितलं मी, तर त्यांना बी म्हटलं की दिसला की घेऊन या म्हणून, हो म्हणले. हा चांगलं केली, चांगलं केली बाई, ड्युटीवर असन जवळ. हो हा चांगलं केली. बरं चल ठेवतो मी. हा मी त्या बाबाला फोन करतो, त्याले सांगतो माहित नसन का माहित आहे का नाही तर पाहतो मी फोन करून. हो गाई ठेवते मी, कर फोन बाबांना. हॅलो मनीषाचे बाबा.
काय म्हणतो कमला, बोल.
अहो मनीषाचे बाबा, तुम्हाला माहित आहे पद्या घर सोडून गेला म्हणते, तुम्हाला माहित झालं का नाही?
नाही बुवा कमला, मला माहित नाही झालं बुवा. कोण म्हणते घर सोडून गेला म्हणून?
अहो मले आता मनीषाचा फोन आला तर कल्याणी त्याची बहीण गेली म्हणते मनीषाच्या घरी, आता ते तिला सांगून राहिली म्हणते का तिच्या घरी आला काय बा विचारायला गेली म्हणे, तर मनीषा मले म्हणून राहिली, तुम्हाला माहित असेल म्हटलं म्या.
नाही बुवा, मला तर माहित नाही रे बुवा. मी इथं ग्रामपंचायतीत आहे मी सकाळपासून. कोण नाही सांगितलं मला. कुठं गेला म्हणते घर सोडून, कधी गेला?
तर कुठं गेला ना काय गेला, काल गेला म्हणते, काल संध्याकाळी गेला म्हणते घर सोडून. तर तुम्ही पहा बरं जरासं विचारपूस, तुमच्या वडकी पाडकीचे लोक आहे का नाही, तर त्याले विचारपूस करा बरं, आणि त्याले फोटो गिटो पाठवा त्याले, कसा पोरगा दिसला तर आणून द्याचा म्हणून.
चल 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 ठीक आहे, ठेवतो मी, पाहतो मी मा ओळखीच्या लोकायले करतो फोन आणि फोटो पाठवून देतो. बरं ठेवतो. हा
हो पहा हो, गावातलंच होय लेकरू बिचारा, पहा तुम्ही लक्ष ठेवा, सांगून द्यायले त्याले सगळे.
हो हो चल चल ठेवतो.